जगाचे लक्ष लागून असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा आज दिनांक चार रोजी निकाल जाहीर करण्यात आला. त्यात नाशिक मतदारसंघात नामवंत राजकीय उमेदवार मैदानात होते. महायुतीचे हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज असे अनेक दिग्गज नेते या लोकसभेच्या रिंगणात होते. शेवटचा निकाल हाती आला तेव्हा महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांनी बाजी मारत गड काबीज केला. नाशिक मतदारसंघात हेमंत गोडसे यांना चार लाख बावन्न हजार चारशे अठरा मतं, तर करण गायकर यांना सत्तेचाळीस हजार व शांतिगिरी महाराज यांना चौवेचाळीस हजार तीनशे मतं पडली. विजयी उमेदवार राजाभाऊ वाजे यांना सहा लाख तेरा हजार सातशे दोन मते पडत त्यांनी विजयाचा शिक्कामोर्तब केला. जवळपास एक लाख एकसष्ट हजार एकशे तीन मतांनी महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे विजयी झाले.